महाभागानं केलेली आहेत आणि ती नुसती निषेधार्ह नाही आहेत. तर बघताय आपण की Maharashtra त अशा पद्धतीनं शिवाजी न होते, रामदास न होते तो शिवाजी को कोण पूछता अशा म्हणणाऱ्या कोश्यारी बरोबर सुद्धा त्या महाभागाचे फोटो आहेत. म्हणजे ह्यांची शिकवण काय हे आपण तपासलं पाहिजे आणि शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी करणाऱ्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
मुख्यमंत्र्यांचं देखील या सगळ्यामध्ये त्यांनी नाव घेतलेलं आहे, त्यांच्या देखील जातीचा त्यांनी उल्लेख केलेला आहे आणि हे करत असताना मराठा समाजाबद्दल देखील एक आक्षेपार्ह वाक्य त्यामध्ये दिसतंय. कसं बघताय याकडे, एकूणच ज्या पद्धतीनं हे संभाषण केलं?
Maharashtra मध्ये अनेक वर्ष अनेक जातीच्या समूहांच्या व्यक्तींचं मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे, पण कधीच कुणीच माझ्या माहितीप्रमाणे असा जातीचा गंड दाखवून अशा पद्धतीनं वक्तव्य केलेलं नव्हतं. आणि म्हणजे ज्या पद्धतीनं एक उन्माद चढलेला दिसत आहे तो सगळीकडेच आहे. त्याच्या विषयावर सरकारी अधिकारी सुद्धा काही लोक बोलत नाहीत. सरकारी अधिकारी सांगू शकतील, सामाजिक कार्यकर्ते सांगू शकतील की ज्या पद्धतीनं उन्मादी पद्धतीनं एखाद्या जातीचं राज्य आलंय अशा पद्धतीनं काही लोकांना वाटत आहे, हे Maharashtra त ह्याच्या अगोदर कधी घडलेलं नव्हतं.
प्रशांत कोरटकर जे आहेत त्यांचा असा दावा आहे की हा सगळा ऑडिओ जो आहे किंवा तर माझा आवाज मॉर्फ करून हे सगळं वापरलं गेलेलं आहे. इंद्रजित सावंतांनी या संदर्भात खात्री करायला पाहिजे होती, माझ्यासोबत चर्चा करून ही पोस्ट टाकायला पाहिजे होती. मी तर या सगळ्या संदर्भात राज्य सायबर सेलकडे तक्रार करणारच आहे, मात्र तुमच्या विरोधात देखील अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असं त्यांचं म्हणणं.
माझ्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करला, माझ्याकडे फोनवर जे ट्रू कॉलरला नंबर माझ्याकडे आलेला आहे त्यानं स्वतः नाव सांगितलेलं आहे त्याच्यात. आता त्याच्यापेक्षा आणि जास्त काय असू शकतं, एवढंच नाही तर फेसबुकला पोस्ट सुद्धा केलेली आहे, माझ्या नावानंच केलंय, माझा फोटो टाकून केलेला आहे, त्यांच्याच फेसबुक त्या एक्सवर काय असतं ना ते त्याच्यावर पोस्ट आहे. मग त्यामुळं आता परत उलट चोराच्या उलट्या बोंबा अशा पद्धतीनं जर कोण काय करत असेल तर मला त्या प्रशांत कोट मला धमकी दिली आणि ह्याच्याबद्दल मला काय बोलायचंच नाही आहे, ते तो विषय नाही. शिवाजी महाराजांच्या बद्दल जर असं कोण बोलत असेल आणि समजा ते म्हणत असतील की मी असं असं बोललेलो नाही आणि काय नाही, तर मग गृहमंत्री Maharashtra चे काय करतात हा मोठा प्रश्न आहे.
पण आता
तुमच्या मनामध्ये ब्राह्मण द्वेष आहे, त्यामुळं तुम्ही ब्राह्मणांच्या संदर्भात विखारी प्रचार करताय, खरा इतिहास सांगत नाही, अशा प्रकारचा आरोप तुमच्यावर केला जातोय. ते स्वतः त्या ह्याच्यामध्ये करताना दिसतात. तुम्ही इतिहास मांडताना नेमकं काय मांडताय?
आता संभाजी महाराजांना संगमेश्वरला मुकरब खानाला च्याकडे कोणी पकडून दिलं या संदर्भातलं हे जे मी मांडणी केली ती मांडणी ही पुराव्याच्या आधारावर त्यावेळेला फ्रान्सिस मार्टिन नावाचा जो एक व्यक्ती पॉंडिचेरीचा गव्हर्नर होता त्याच वेळेला त्यांनी त्याची डायरी लिहिलेली आहे, त्याच नंतर ती लगेच प्रकाशित झालेली आहे. ती फ्रेंचमधली आहे, ती त्याचं इंग्लिश भाषांतर हे जवळजवळ 100 वर्षापूर्वी झालेलं आहे. तो संदर्भ फक्त मी सांगितला आहे. आणि फ्रान्सिस मार्टिनला मी सांगायला गेलेलो नव्हतो की त्याच्यात ब्राह्मण सरकार करून आणि संभाजीराजेंना पकडून दिलं असं सांग आणि लिही म्हणून, कारण 350 वर्षापूर्वी मी कसं जाणार त्याच्याकडे सांगायला. ही गोष्ट इतिहास मांडत असताना जसंच्या तसं मांडलं पाहिजे असं माझं मत आहे. याच्यामध्ये कुठलाही ब्राह्मण द्वेष आणि हे नाही. माझी तुम्ही जर सगळी पुस्तकं जर काढून बघितला तर मी जिथं जिथं जे जे आहे इतिहासात ते ते मी पुराव्यासह मांडत आलोय. तुम्ही सगळे व्हिडिओ सुद्धा काढून बघा, पुराव्यासह मांडत आलोय. पण काही लोकांना जर वाटत असेल की मी अशा पद्धतीनं खरा इतिहास सांगितल्यानंतर एखाद्या समाजाचा द्वेष करतोय तर तो त्यांचा प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाही आहे.
यानंतर आता काय तुमची मागणी असणार आहे सरकारकडं आणि स्वतःसाठी सुरक्षेची मागणी तुम्ही करणार आहात?
माझी सुरक्षा करायला मी स्वतः खंबीर आहे. मला सुरक्षा दिली तरी नको आहे, कारण मी शिवाजी महाराजांचा, मी काय सांगितलं, मी शाहू महाराजांचा पट्टे आहे. आम्ही अशी सुरक्षा बिरक्षा घेऊन फिरत नाही.
तुम्ही म्हणालात की
पण शासनानं शिवाजी महाराजांच्या बद्दल जर असं वक्तव्य कोण करत असेल तर त्याच्यावर त्यानं कडक कारवाई शासनानं केली पाहिजे अशी मागणी आहे.
संभाजी महाराजांसंदर्भातला त्यात एक उल्लेख आहे की मूळ संभाजी तुम्ही जे आता दाखवत आहे त्याच्यापेक्षा वेगळे संभाजी, अय्याश संभाजी होते अशा पद्धतीचे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. छावा चित्रपट आल्यानंतर संभाजी महाराजांसंदर्भातला जो इतिहास आलेला आहे तर ती गरळ आहे की काय आहे नेमकं काय सांगू शकतो?
खरा इतिहास पोचला जातोय, त्याच्यामुळे कुठेतरी.
बघा, संभाजी महाराजांची बदनामी, संभाजी महाराजांना औरंगजेबानं एकदा हालहाल करून मारलं, पण संभाजी महाराजांच्या काळापासून संभाजी महाराजांचं चारित्र्यहनन करणं आणि त्यानंतर जवळजवळ 300 वर्ष संभाजी महाराजांच्या बद्दल नाटक, सिनेमा या माध्यमातनं ज्या प्रवृत्तीनं, ज्या लोकांनी, ज्या समूहानं त्यांची बदनामी केली त्याच समूहातला माणूस हा आहे. त्या समूहातल्याच व्यक्तींची नावं घेऊन तो सांगतोय की हिनी इतिहास असा केला तसा केला. आणि परत पुन्हा एकदा संभाजी महाराजांचं सिनेमाच्या माध्यमातून असेल किंवा संशोधकांच्या माध्यमातून असेल एक चांगलं चरित्र लोकांसमोर जात असताना परत ते गढूळ कसं करायचं याचा प्रयत्न काही मंडळी पुन्हा करायला लागलेत आणि त्याची सुरुवात Nagpur मधनच व्हावी आणि Nagpur मधनच ती सुरुवात व्हावी, हा एक वेगळा योगायोग अमृत काळातला आहे का असं म्हणलं जायला पाहिजे.
एका बाजूला.
Zee 24 Taas.